देगलूर करडखेल हाणेगाव मुक्रमाबाद रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून या मार्गावरील प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. हा रस्ता अपघाताचा सापळा बनला असून संबंधित याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचे बोलले जात आहे. या रस्त्याबाबत माजी जीप सदस्य नागनाथ वाडेकर, मानवी हक्कचे राज्य कार्यकर्ते मच्छिंद्र गवाले, काँग्रेस कमिटी नांदेडचे जिल्हा प्रवक्ता कैलास एसगे कावळगावकर, संभाजी ब्रिगेड देगलूर तालुका अध्यक्ष जेजेराव पाटील शिंदे, सरपंच दशरथ पाटील सूर्यवंशी यांच्यासह अन्य जणांच्या स्वाक्षरीसह तहसीलदार भरत सूर्यवंशी यांच्याकडे लेखी तक्रार दिली आहे.
आज देगलूर तहसील कार्यालय देगलूर तहसीलदार साहेबांना देगलूर ते हाणेगाव, देगलूर ते मुक्रामाबाद या रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी आम्ही वारंवार 6 महिन्यापासून लोकप्रतिनिधी असतील, या डिपार्टमेंटचे कर्मचारी असतील, यांना आम्ही वेळोवेळी हे माहिती करून देऊन सुद्धा ते काटेरी झुडपाय असतील, खड्डे बुजवणे असतील आणि रस्त्याची दुरुस्ती असतील, राष्ट्रीय महामार्ग असणारा रस्ता, राज्य महामार्ग असणारा रस्ता आज ट्रॅक्टर सुद्धा जाऊ शकत नाही. या पद्धतीची दयनीय अवस्था होऊन या रस्त्याकडे कुणाचंच लक्ष राहिलेले नाही. तर आम्ही तहसीलदार साहेबांना आज निवेदनाच्या मार्फत छत्रपती संभाजी महाराज करडखेड चौक येथे 21 तारखेला उग्र असं पद्धतीचं आम्ही आंदोलन करणार आहोत. तर सर्वांनी आमच्या आंदोलनाला पाठिंबा देऊन आमच्यात सहभागी व्हावे ही नम्र विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.